नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. लातूरपासून 30-35 किलोमीटर अंतरावर एक मुरुड ग्रामपंचायत आहे आणि मुरुड ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणारी एक बडोदा बँक आहे आणि RBIच्या रूलप्रमाणे ज्या पद्धतीनं लंच टाईम हे बँकेला नसतो, ज्या पद्धतीनं आज लंच टायमाच्या नावाखाली कशा पद्धतीनं ह्या गिरायकांची हॅरेसमेंट आहे, हे जे कस्टमर आहेत, खातेधारक आहेत, खातेधारक बाहेर आहेत आणि कर्मचारी आतमध्ये जेवण करत आहेत. बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो का, गेट का लावलं तुम्ही? बँकेचं गेट का लावलं? मी तुम्हाला बोलतोय. हे पहा, पोलीस क्राईम न्यूज लाईव्हवर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बँकेचं उघडणार आहेत का तुम्ही? हे बघा कशा पद्धतीनं अधिकारी बघून ह्या ठिकाणी जेवण करत आहेत. हे शटर लावलेलं आहे. RBIच्या नियमाप्रमाणे बँकेचा दरवाजा बंद नाही पाहिजे, पण बँकेचा दरवाजा ह्या ठिकाणी बंद दिसत आहे. कुठून आलात? कहाँ से आए हो? क्या काम है? हाँ, बैंक में है। क्या काम है?
पैसे निकालना।
हाँ, कितना पैसा निकालना है?
50,000।
हाँ, 50,000 निकालना है.
50,000।
अंदर आने नहीं देते बैंक वाले?
बैंक बंद है।
बंद है? कौन बोला आपको बैंक बंद है? हाँ, ये अभी बंद हुआ है.
मैं आया, बंद पड़ा था।
ठीक है, नाम क्या तुम्हारा?
गुरप्रीत।
अच्छा, बघा कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी मी बँकेचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बँक कर्मचाऱ्यांना जेवणाला जे टायमिंग पाहिजे ते जेवणाचा टायमिंग मान्य करू आपण, पण दरवाजा बंद करून शासकीय नियमाचं उल्लंघन ह्या मुरुड शाखेमध्ये झालेलं आहे. RBIच्या रूल्सचं ह्या ठिकाणी उल्लंघन झालेलं आहे. ज्या पद्धतीनं ह्या ठिकाणी जे कुणी पाहिजेत सुरक्षा रक्षक सुद्धा नाही आहे. ह्या ठिकाणी मी बँकेचा बोर्ड दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बँक ऑफ बडोदा, भारत सरकार एक प्रमुख उद्यम, मुरुड शाखा आहे. सकाळी शनिवार म्हणजे शनिवारी सोमवार ते शनिवार 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे बँकेचा दरवाजा उघडा पाहिजे. तो बँकेचा दरवाजा आज बंद आहे. ह्या ठिकाणी मी आपल्याला पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.